साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा असं आपल्याकडे म्हटलं जातं आणि नीरा येथे तर दोन संत येत असतात. संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत ज्ञानेश्वर माऊलींचे धाकटे बंधू संत सोपानकाका देखील नीरेमधून मार्गस्थ होत असतात. या संतांच्या स्वागतासाठी नीरा नगरी स्वच्छ झालेली आहे, सज्ज झालेली आहे. आणि निरेत ज्ञानेश्वर माऊलींचा मुक्काम ज्या ठिकाणी होतो किंवा ज्ञानेश्वर माऊलींचा विसावा ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी आत्ता आपण आहोत. आपण बघू शकतो की या बाजूला श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचा जो विसावा स्थळ आहे त्या विसावा स्थळाचे सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे, रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. त्याच्याच पलीकडे जर आपण बघितलं तर या माऊलींच्या दर्शनासाठी जे लोक येतात किंवा माऊलींच्या दर्शनासाठी जे भाविक येत असतात या भाविकांच्या दर्शनासाठी देखील रांगांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. महिलांसाठी वेगळी, पुरुषांसाठी वेगळी अशी करण्यात आलेली आहे. या बाजूला जर तुम्ही सगळं पाहिलं तर एकदम स्वच्छ असं केलेलं आहे. पालखी तळावर खडी टाकण्यात आलेली आहे, कच टाकण्यात आलेली आहे आणि कुठल्याही प्रकारे वारकऱ्यांना त्रास होणार नाही, संतांना त्रास होणार नाही याची खबरदारी ही नीरा ग्रामपंचायतीच्या वतीनं घेण्यात आलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी निरेचे सरपंच तेजश्री काकडे आणि उपसरपंच राजेश काकडे देखील आहेत. नक्की काय सुविधा केल्या आहेत किंवा काय सुखसुविधा या ठिकाणी त्यांनी केलेल्या आहेत याबाबतची माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तयारी काय झाली?
नमस्कार. सर्वप्रथम उद्या म्हणजेच बुधवारी संत सोपानकाका महाराजांची पालखी निरेमध्ये त्यांचे आगमन होत आहे आणि परवा म्हणजे गुरुवारी संत ज्ञानेश्वर माऊलींचं पालखीचं नीरा शिवतक्रार नगरीमध्ये स्वागत होत आहे. त्या स्वागतासाठी आम्ही 10-15 दिवसापासून सर्व प्रशासन निरेतले आम्ही कामासाठी सज्ज झालो होतो. 10-15 दिवसापासून काम चालू आहे. कामं पूर्णत्वास आले आहेत, पण काही छोटी मोठी कामं राहिली असतील तर ते नेक्स्ट टाइम आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. सर्वप्रथम सर्व वारकऱ्यांचं मी नीरा नगरीमध्ये सहर्ष स्वागत करते. येत्या काही दिवसांपूर्वी राज्य शासनातर्फे जयकुमार मंत्री महोदय जयकुमार गोरे हे आपल्या पालखी तळाला त्यांनी भेट दिली आणि कोट्यवधीचा त्यांनी निधी आपल्या या पालखी तळाच्या सुशोभीकरणासाठी दिला आहे. येत्या काही या काही दिवसां लगेच इतक्या लवकर काही सुशोभीकरण होणे शक्य नव्हते, त्यामुळे आम्ही ते पालखी मार्गस्थ झाल्यानंतर ते सुशोभीकरणाचे काम करणार आहोत. त्यामुळे सर्व प्रशासनाचे CO असतील, त्यानंतर आपले जिल्हाधिकारी असतील, तसेच आपले मंत्री महोदय, मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, त्यानंतर उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, त्यानंतर अजितदादा पवार असतील, तर त्यांचेही मी मनापासून धन्यवाद करते, कारण की त्यांनी हा निधी सर्व टाकला आणि व्यवस्थित लक्ष घालून सर्व ठिकाणची कामं वगैरे होत आहेत. त्यामुळे नीरा शिवतक्रारच्या ग्रामस्थांकडून मी वारकऱ्यांचे सहर्ष स्वागत करते.
सर्वप्रथम सोपानकाका महाराज आणि माऊलींचं आणि वैष्णवांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर आम्ही आमचं भाग्य समजतो की आमच्या नीरानगरीमधून हे पालखी सोहळा जात असतो, हे मोठं भाग्य समजतो आणि त्यांची सेवा करणं हे आमचं कर्तव्यच आहे, परम कर्तव्य आहे आणि ही सेवा म्हणजेच आमची प्रार्थना असे समजून आम्ही सगळे सेवाभावी सगळे गावकरी या ठिकाणी निश्चितपणे करत असतो. प्रशासनाचं म्हणताल तर गेले 15 दिवसापासून, गेले एक महिन्यापासून आयुक्त साहेब आले, CO साहेब आले, ॲडिशनल CO साहेब आले, या ठिकाणी SP आले, या ठिकाणी प्रांत अधिकारी आले, तहसील अधिकारी आले, या ठिकाणी तुमच्या BDO मॅडमच्या आमच्या श्री श्रीमाळे मॅडमच्या अंडर आम्ही हे सगळे स्वच्छता मोहीम असेल किंवा ग्रामपंचायतचे सगळे जे सेवा देण्याचं काम असेल हे सातत्याने करत आहे. गेले 15 दिवसापासून स्वच्छता असेल, मुर्मीकरण असेल, या पालखी तळावर TIPLनी आणि थोपटे कन्स्ट्रक्शननी चांगल्या पद्धतीची मदत आम्हाला या ठिकाणी निश्चितपणे केली. सर्वप्रथम मी सगळ्यात महत्त्वाचं ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामपंचायत बॉडी यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की गेले 15 दिवसापासून जातीने लक्ष देऊन या सर्व जे स्वीपर्स असतील, महिला कामगार असतील, सगळे जे आमचे ऑफिस स्टाफ असेल यांनी मनापासून काम करून 15 दिवसापासून नीरानगरी स्वागतासाठी सज्ज ठेवली. इतर गोष्टी म्हणताल तर त्या ठिकाणी आपण आता डस्टबिन त्या ठिकाणी करत आहोत, टेम्पररी डस्टबिन, ज्या ठिकाणी वारकरी येतात त्यानंतर जे काही कचरा असतो तो कचऱ्यासाठी टाकण्यासाठी तिथं आपण नेमप्लेट लावून कचरा कुंडी करत आहोत. त्या ठिकाणी आपण मोबाईल टॉयलेट ठेवलेले आहेत, पाण्याची कोंडाळी काढलेले आहेत, filling point, water filling point केलेले आहेत. त्या ठिकाणी ठिकठिकाणी ट्रॅक्टर JCB चालवून आपण जी गवत आहे ती गवत काढलं, कारण गवतावर तणनाशक मारण्यासाठी त्या पद्धतीचं पोषक वातावरण आपल्याला यावेळेस निश्चित मिळालं नाही. आपण ज्या ज्या ठिकाणी निर्जंतुकरण करायचे गेल्या सगळ्या टाक्या, जे सगळे पाण्याचे स्रोत आहेत हे सगळे हायजेनिक करून घेतले आणि आपण पालखीच्या स्वागतासाठी सज्ज आहोत.